शेतकरी बंधू नमस्कार. आज जे आपण व्हिडिओ पाहणार आहे 17/1/2024ला कोणोकारपस. कोणोकारपस म्हणजे आता जे कोणोकारपस फास्ट वाढ आहे आणि 12 महिने ते हिरवंगार आहे, तर ते आपल्याला जे झाड आहे आणि जिची वाढ फास्ट होते एका वर्षात हा कोणोकारपस साधारण 20-22 फुटापर्यंत उंची वाढत्या. म्हणजे शेताच्या कंपाऊंड असेल, त्याचबरोबर हॉटेल, मॉल, त्याचबरोबर सिटीमध्ये ज्या ठिकाणी उंची घेणारं फास्ट जर हिरवंगार झाड म्हटलं तर त्याला कोणोकारपस ही लागवड केली जाते. कोणोकारपस जर म्हटलं तर कंपाऊंडसाठी याचा वापर चांगला होतो, फास्ट वाढतं आणि 12 महिने हिरवंगार असतं, हिची पानगळ होत नाही. आता जे आपण एक वर्षाची जी रोपं बघितली, सागर भाऊ जरा रोपं वर चला, दोन्ही पण घ्या हातात. आता जे आम्ही ही एक वर्षाचा कोणोकारपस जर बघितला बॅगमधील, हे क्लोनद्वारे तयार केलेलं आहे. साधारण हिची किंमत 30 रुपये असते, 5 बाय 6 बॅग साईज असते आणि लागवड जी करतो ते आपण 1.5 फुटाला आणि जास्तीत जास्त 2 फुटाला लागवड करू शकतो. तर आता हा एक वर्षाचा जो कोणोकारपस आहे ह्यो वाढण्याची जी स्टेज आहे ती एका वर्षात 12 ते 15 फूट साधारण रोप असतं. 0.75 किलोच्या बॅगमध्ये रोपाची किंमत 30 रुपये असते. आता त्याच व्हिडिओमध्ये आपण जे 2 वर्षाचं कोणोकारपस म्हणतो, 3 किलोची बॅग असते. ज्यावेळी ते शिफ्टिंग होत असतं, बॅग शिफ्ट केली की ते 3 किलोच्या बॅगमध्ये झाले की तिची किंमत 60 रुपये असते. आणि कंपाऊंडसाठी 12 महिने हिरवंगार राहणारं फिनिशिंग आरपार म्हणजे पलीकडलं इकडं दिसत नाही, तिकडलं इकडं दिसणार नाही, असं जे झाड लावलं जातं ते कोणोकारपस म्हणतात त्याला. आणि कंपाऊंडसाठी ह्याचा चांगला वापर होतो. आता ह्याच्यामध्ये आपल्याला कोणोकारपस फास्ट वाढलेला आहे, जो आपल्याकडे तयार झाड साधारण 12 ते 15 फूट उंचीपर्यंत जे आपण बेंगलोर ह्या साईडला ज्या ठिकाणी मॉल आहेत त्याच्या कंपाऊंडसाठी जे आपण कोणोकारपस तयार झाडे दिलेली आहेत ती 100 किलोच्या बॅगमध्ये दिलेली आहेत. भरपूर उंची घेत असल्यामुळे दिसायला लुक चांगला, 12 महिने हिरवंगार. आणि कंपाऊंडला जे आपण आता आदर कुठलीही झाड लावली तर तेवढी वाढवू शकत नाहीत, त्यासाठी आपण हे कोणोकारपस लहान लावला तर एक वर्षात ते आपल्याला 12 ते 15 फूट, 3 किलोच्या बॅगमधला लावला तर 20 फुटापर्यंत जातो. आणि हा 15 किलोच्या बॅगमधला लावला तर हिची वाढ फास्ट होत्या. अशा प्रकारे हे आता 15 किलोच्या बॅगमधलं जर म्हणलं तर साधारण हे 150 रुपयाला बसतो. उंची येते एक 5 फुटापर्यंत. आता हा रिबॅगिंग झालेला आहे. रिबॅगिंग झाला की आता हा चांगला शेड झाल्यानंतर अशा प्रकारे तिची ग्रोथ करून आपण तो 150 रुपयाला विकत असतो. तर हे शेतीच्या कंपाऊंडसाठी, त्याचबरोबर आपण अपार्टमेंटच्या बाजूला जर असं फिनिशिंग लावलं तर ह्याचं दिसायला ग्रीनरी गेटअप हा चांगला येतो. त्याचबरोबर 12 महिने असं हिरवगार पानाचा लुकही चांगला असतो आणि हे क्लोनद्वारे तयार केल्यामुळे फास्ट वाढ होत असते. अगदी कंपाऊंडला आपण कोणोकारपस जर लावला तर 12 महिने हिरवागार राहणारा असा हा कोणोकारपस आपल्याला दिसायला लुक चांगला आणि फास्ट वाढत असल्यामुळे लागवड तर आपण 1.5 फुटाला जास्तीत जास्त 2 फुटाला करू शकतो किंवा झिगझॅग पद्धतीने लागवड करून एक त्याला भिंतीचं स्वरूप देऊ शकतो. असा हा कोणोकारपस जर आपण आता हा जो आपण 150 रुपयाला देतो त्याची बॅग साईज 15 किलोची येते आणि उंची बघू शकतो. हा सरळ वाढतो, वाकडा वाढत नसल्यामुळे दिसायला लुक चांगला आणि साधारण 12 ते 15 वर्षापर्यंत कंपाऊंड चांगलं देते. आपल्याला छाटणी करून पाहिजे तो आकार देता येतो. जर आपण झिगझॅग पद्धतीने लावलं तर एक कंपाऊंड भिंतीचं स्वरूप तयार होतं. असा हा कोणोकारपस. तर आपल्याकडे ही रोपं 1 वर्षाचं 30 रुपये, 2 वर्षाचं 60 रुपये, 3 वर्षाचं 150 रुपये अशा सर्व प्रकारची रोपं मिळत असतात. रोप दिल्यापासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. बघू शकतो कोणोकारपस साधारण 6 फूट उंची असत्या. अशा प्रकारचा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा.